आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा आणि इथे फक्त बकासुरचीच हवा. चांगल्या बोले को. आज मैदान झालं कोरेगावचं आणि त्या मैदानात 1 नंबरचा मानकरी झाला स्वराज, 2 नंबरचा मानकरी झाला बकासुर, 3 नंबरचा मानकरी झाला मथुर. या तिघांना पण खूप साऱ्या शुभेच्छा. नक्कीच तुम्ही बघितलं काल मैदान अंधारामुळे फायनल कॅन्सल करण्यात आलेला होता आणि एक बकासुर सगळ्यांना माहीत आहे, मामांनी पायरा पण तसा केला होता, असं वाटत होतं आज जास्तीत जास्त बकासुर गट काढेल, सेमीला नाही बकासुर मारणार, पण त्या बकासुरने दाखवून दिलं, अरे कुठला पण बैल द्या माझ्यासोबत, मी त्या बैलाला घेऊन 1 नंबर करतो किंवा फायनलला राहतोच. तो असा बकासुर सगळ्यांना डोक्याला हातच लावायला लागला, कारण बकासुर माहीत आहे एकटा वळतो एकटा. आणि मोरे साहेब म्हणतात की एकटा बैल पळून चालत नाही, दुसरा बैल बैल पळणारा चालतो, परंतु बकासुरचं उलटा आहे, एकटाच पळतो आणि एकटाच निकाल घेतो, त्या बैलाला वडत देतो आणि निकाल हा घेतोच. खूप साऱ्या शुभेच्छा. बकासुर 11 वेळा हिंद केसरी झाला, कारण तुम्हाला माहिती आहे जुन्या काळात जरी बैलानं गुलाल जरी घेतला तरी तो बैल हिंद केसरीच. नक्कीच बॅड लक म्हणावं लागेल आपल्याला, कारण पुसेगावमध्ये पण बघितलं तुम्ही निकाल लॉबीला झाला टच, तिथे पण आपल्या गाडीला उत्तेजनाचं बक्षीस मिळेल. पण असो, पण सगळ्यांना माहिती आहे बकासुर हा 1 नंबरचा मानकरी होता का नव्हता, पण कोरेगावच्या मैदानात 2 नंबर केला आणि बकासुरनं दाखवून दिलं या बैलगाडा क्षेत्रात दुखापतीतून सावरला की किती पळतोय तो, कारण काही बैल दुखापतीतून सावरतायत, परंतु त्यांना एवढा गट पण निघत नाही, पण तो गट काय फायनल सुद्धा काढतो. असा हा बकासुर सगळ्यांचा लाडका. खूप साऱ्या शुभेच्छा आपल्या बकासुरला, मथुरला आणि उगवता तारा स्वराज, त्याच्यावरती व्हिडिओ बनवतोच आपण, उद्या बघूया. पण खूप साऱ्या शुभेच्छा तिघांना, धन्यवाद.